नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आज दिनांक 9 मे 2025 शुक्रवार रोजी परभणी शहरातील क्रीडा संकुल येथे पाण्यात बुडून एका युवकाचा मृत्यू झाल्याची घटना सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार उघडकीस आली. याबाबत अधिक माहिती अशी की, जिल्हा क्रीडा संकुल येथे पोहण्यासाठी आलेल्या युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या युवकाचे नाव शेख असलम असून वय 45 वर्षे, राहणार शहंशाह फंक्शन हॉल येथील रहिवासी असून शेख असलम हे RTO ऑफिसचे एजंट होते. शेख असलम हे जलतरण तलावात स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी आले होते, पण त्यावेळी जलतरण तलावाचे प्रशिक्षक उपस्थित नसल्यामुळे शेख असलम यांचा मृत्यू झाला.
अग्निशामक.
आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.